सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स, नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड 2024 या पुरस्काराचं वितरण हॉटेल तानिया प्रेसिडेंट इनमध्ये करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू पराग काळकर यांनी आपल्या मनोगतात भावना व्यक्त करताना प्रत्येकाच्या जीवनात सामाजिक कार्य करत असताना आपणाला एक ऊर्जा मिळावी यासाठी हा पुरस्कार म्हणजे कौतुकाची थाप आहे. साईबाबांच्या या पावननगरीतून आपण पुरस्कारांसह साईबाबांच्या आशीर्वादरूपी ऊर्जा घेऊन जाणार आहोत, असं मत व्यक्त केलं. प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद, डॉक्टर के श्रीनिवासराव, आशा जाखड, अजय चंदनवाले, देवेंद्र कुमार ढुसिया, नंदलाल भारती, निर्मला गावित, धनश्री विखे, निखिल महानुभाव, राजेंद्र बलकवडे, अरुण सिन्हा, कौशल सिंग, गजानन शिरवेकर, अवनीश कुमार, रविकिरण डाके, डॉक्टर प्रदीप फुंदे, विक्रम शर्मा, विक्रम वर्मा, दिलीप खैरे, प्रसाद खंडागळे, संजय काळे, रामस्वरूप चावला आदींनी आपापल्या क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद यांच्या कल और आज या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, महानंदाचे माजी चेअरमन राजेंद्र बापू जाधव, माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे, दिलीप दारुणकर, सुनील बोरा, सत्यन मुंदडा, ॲडव्होकेट जयंत जोशी, चांगदेव कातकडे, दीपक विस्पुते, राजेंद्र शिंगी, प्रसाद कातकडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर हिरालाल महानुभाव यांनी केले, तर आभार डॉक्टर निखिल महानुभाव यांनी मानले.
इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स याच्या माध्यमातून आज आपण शिर्डीच्या नगरीत घेतले आहे. हे निश्चितपणाने पुरस्कार तर आहेच, परंतु साईबाबांचे आशीर्वाद घेऊन आणि एक चांगली ऊर्जा घेऊन आपण सगळेजण जाणार आहोत आणि पुढील काळामध्ये अधिक चांगलं करणं, अधिक जोमाने आपण निश्चितपणे कार्य करू असा मला विश्वास वाटतो. हिरालालजी आणि त्यांच्या टीमने खूप चांगली मेहनत घेतली. त्यांचे निखिल आणि बाकी सगळे जे सहकारी होते त्यांनी इथं सकाळपासून येऊन खूप तयारी केली. खरं म्हणजे हा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने वेळेवर पार पडण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांनी इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी हिरालालजीच्या वतीने, इंडियन ऑथर सोसायटीच्या वतीने सर्व पुरस्कार्थींनी ज्यांनी हा पुरस्कार स्वीकारला त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा खूप छान वाढली. आपलं एक छान नेटवर्क झालं. खरं म्हणजे या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे एक 15-20 चांगले तज्ज्ञ लोक आले आणि एकमेकांशी चांगला संवाद झाला, चहाच्या निमित्ताने गप्पा झाल्या आणि पुढच्या एकमेकांच्या कार्याला सहकार्य करण्याचे सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला उपयोग होईल. त्यामुळे अशा तऱ्हेचा कार्यक्रम निश्चितपणे आपल्याला मोटिवेट तर करत असतो आणि चांगले विचार घेऊन आपण समाजात नेहमी पाहतो की अनेक वेळा वाईट विचार, वाईट गोष्टी डोळ्यासमोर येत असतात, आपल्याला असं वाटतं की काही चांगलं चाललंच नाही. या पुरस्कारांच्या निमित्ताने लक्षात आलं की अनेक लोक शांतपणे निर्लसपणे आपल्या समाजामध्ये चांगलं कार्य करत आहेत आणि ते कार्य चांगलं करत असल्यामुळे समाज आपला चांगल्या तऱ्हेने पुढे जात आहे. मी या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच कार्य साईबाबांच्या कृपेने आपलं पुढील उर्वरित आयुष्यात घडो आणि आणखीन समाजाचे चांगले चाल प्रश्न आपण सोडवण्याच्या शक्ती आपल्याला या ऊर्जेच्या माध्यमातून मिळेल अशी इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.
काळकर साहेब, तसेच ओमने सर आणि माझे सगळे पत्रकार मित्र, बंधू आणि सर्व उपस्थित. खरं तर आजचा कार्यक्रम फार लांबला आहे, तर मी काय फार तुमचा वेळ घेत नाही. तर इतक्या व्यस्त स्केड्यूलमध्ये काळकर सरांनी इतका वेळ दिला आम्हाला, त्याच्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे. तसंच मी इतक्या म्हणजे सर तुम्ही ऐकताय म्हणून तुमचं कौतुक नाही सांगत, पण माझा जितका तुमचा संपर्क आला आज, मी इतक्या प्रखर विद्वत्तेचा माणूसच पाहिला नाही आजपर्यंत. तसेच ओमने सर, त्यांनी फार वेळ दिला, त्यांचे शतशः आभार. आज कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याला प्रेक्षकांशिवाय शोभा येत नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्ही इतका संयम राखून इतके सत्कार पाहिले, तुमचे आभार. तसेच हॉटेल तानियाच्या मॅनेजमेंटच्याही दोनदा जरी लाईट गेली असली तरी त्यांनी त्यांच्या स्टाफने भरपूर मदत केली, त्याबद्दल त्यांचेही आभार. धन्यवाद.
आजच्या या Indian Society of Authors Navi Delhi Excellence Award 2024 यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील येणार होते, पण काही कारणामुळे त्यांना इथे येता आलं नाही. आणि मी खरं तर ह्या मंचाचं मनापासून धन्यवाद करेन की त्यांनी आमचा इथे सत्कार केला, आम्हाला पुरस्कार दिला. खर तर प्रत्येक जण आपल्या आयुष्यात काही ना काही छोटं छोटं काम करतंय. कुठेतरी आपली ही जी सोसायटी आहे याच्यामध्ये चांगलं आपलं योगदान देत आहे आणि जेव्हा ह्या पद्धतीचे पुरस्कार जाहीर होतात तेव्हा कुठेतरी हे काम करायला आम्हाला अजून शक्ती मिळते, अजून स्फूर्ता मिळते, अजून सकारात्मकता या परिसरामध्ये पसरते आणि लोकांना कळतं की कोणत्या कोणत्या क्षेत्रामधून काय काय कामं होऊ शकतात. जसं माझंच एक छोटंसं उदाहरण देते की माननीय मल्लिकाजी नड्डा या स्पेशल ऑलिम्पिक्सच्या भारताच्या चेअरमॅन आहेत. त्यांना जेव्हा मी दिल्लीमध्ये भेटले आणि त्यांनी आमची चर्चा चालू होती तेव्हा त्या त्यांचा अनुभव सांगत होते की जे स्पेशल मुलं आहेत, स्पेशल स्पेशल मुलं म्हणजे जे मेंटली डिस्टर्ब असतात किंवा मेंटली चॅलेंज असतात, त्या मुलांना ते ऑलिम्पिक्समध्ये पाठवतात आणि कुठेतरी त्या मुलांना एक ह्या जगामध्ये जगण्याचं स्थान मिळतं. खरं तर ऐकून खूप छान वाटलं. मग त्यांना मी विचारलं की आमच्या परिसरातल्या मुलांसाठी मी काय करू शकते? आणि काहीच विचार न करता त्यांनी मला सांगितलं की तू अहमदनगर जिल्ह्याची पूर्ण जबाबदारी तू सांभाळ. आणि त्या दिवशीपासून आजपर्यंत आम्ही चांगल्या पद्धतीने नगरमधले जेवढी पण स्पेशल मुलं आहेत त्यांचे स्पोर्ट्स घेतो, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज घेतो, ज्याच्यामुळे त्यांना सोसायटीमध्ये कुठेतरी एक सन्मान मिळतो, जागा मिळते. खरंच आनंद तेव्हा मिळतो जेव्हा त्यांचे आई वडील खुश होतात, कारण खरंच ते एक खूप मोठ्या चॅलेंज मधनं जात आहेत आणि कुठेतरी आपण त्यांची कुठेतरी मदत करतोय हे बघून खरंच खूप खूप छान वाटतं. आणि ह्या गोष्टीला तुम्ही एक पुरस्कार देऊन इतक्या छान पद्धतीने सर्वांसमोर मांडतायत, त्यासाठी मी तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद करेन. आणि मी आज इथे चंद सरांनी खूप सुंदरसं बुक पब्लिकेशन सुद्धा केलेलं आहे, त्यांनाही मनापासून अभिनंदन करते. आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला त्यासाठी सुद्धा धन्यवाद. आणि मला इथे बोलवलं, सत्कार केला, त्यासाठी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं धन्यवाद.